नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय हे जर बघायचं असेल आणि तुम्ही जर वेगवेगळ्या माध्यमांचा कानोसा घेतला तर असं दिसतंय की मॉनिटर, वर्गाचे मॉनिटर म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याच सहविद्यार्थ्यांकडनं संत्रस्त झालेले आहेत. त्यांना कळत नाही आहे काय करायचं. याला झाकावं तर त्याला काढावं, त्याला काढावं तर याला झाकावं, अशी परिस्थिती झाली आहे. कारण रोज कोणा ना कोणा मंत्र्यांची काहीतरी वादग्रस्त वक्तव्य होत आहेत आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री किंवा वर्गातला सगळ्यात हुशार विद्यार्थी आणि मॉनिटर असलेल्या देवेंद्र फडणवीसांना शर्मेनी मान खाली घालायला लागते की काय सहकारी आपल्या मंत्रिमंडळात आहेत. आज विषय झाला मेघना बोर्डीकरांचा की त्यांनी म्हणे एका सरकारी कार्यक्रमात ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी दिली की जर सरकारी योजनांचा ज्यांना लाभ मिळालेला आहे अशा लोकांना जर कार्यक्रमाला तुम्ही आणलं नाही, जे तुमचं काम आहे, तर कानाखाली आवाज काढला जाईल वगैरे अशा प्रकारची धमकी देण्यात आली. त्याच्या आधी बाकीच्या मंत्र्यांची जर यादी बनवली तर ती यादी ही खूप मोठी आहे. याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे असोत की जे रमी खेळताना पकडले गेले, त्याच्यानंतर नुसतं रमी खेळताना पकडले गेले नाही तर शेतकऱ्यांबद्दलचं कृषी विमा योजनेबद्दल त्यांनी काहीतरी वक्तव्य केली होती की 1 रुपया हल्ली कोणी भिकारीही घेत नाही आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा अपमान वगैरे झाला होता आणि त्यामुळे त्यांचं खाते बदल करण्यात आलं होतं. त्यांना अल्पसंख्याक आणि युवक कल्याण विभाग, क्रीडा विभाग देण्यात आला होता. संजय शिरसाट सामाजिक न्यायमंत्री, त्याच्यातही पुन्हा सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काही जात नाही असं त्यांचं वक्तव्य कोणीतरी रेकॉर्ड केलं होतं. म्हणजे होऊ दे खर्च, काय जातं, सरकारचा पैसा आपलं काही जात नाही. नंतर त्यांच्या मालमत्तेत वाढ झाल्यामुळे त्यांना ईडीची नोटीस वगैरे आली होती का असं काहीतरी, म्हणजे या इन्कम टॅक्सची नोटीस आली होती. अशा सगळ्या बातम्या दररोज दर दुसऱ्या दिवशी येत असतात. संजय गायकवाडांचा मुद्दा आणखीन वेगळाच आहे, कधी प्रताप सरनाईकांचा मुद्दा येतो, कधी भरतशेठ गोगावलेंचा मुद्दा येतो आणि त्याच्यावर विरोधी पक्षातले यशस्वी कलाकार म्हणणार नाही, नकलाकारही म्हणणार नाही, पण आमदार आणि प्रवक्ते आणि खासदार याच्यामध्ये रोहित पवार, सुप्रियाताई सुळे, संजय राऊत, म्हणजे यांच्यातही तीच तीन चार तीन चार नावं. काँग्रेसचे नेते काही अशा भानगडीत फारसे पडतात असं वाटत नाही हल्ली. म्हणजे बाळासाहेब थोरातांना मी शेवटचं कधी बघितलंय, शेवटचं कधी ऐकलंय मलाच कल्पना नाही.
पृथ्वीराज चव्हाण काल ते त्यांनी काहीतरी हिंदू दहशतवाद वगैरे, भगवा दहशतवाद नाही हिंदू दहशतवाद आहे असं बोललं, तेव्हा ते आहेत म्हणजे सक्रिय आहेत असं लक्षात आलं. म्हणजे बोलणारेही हे 3-4 आणि सगळ्यात या सगळ्यांचे मेरुमणी असलेले डॉक्टर जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी काँग्रेसचे, हीच नावं चर्चेत असतात. आणि त्यामुळे त्यांच्या हवाल्यांनी माध्यमांनी असं चित्र तयार केलं की महाराष्ट्राचं काही खरं नाही, म्हणजे काय मंत्रिमंडळ आहे, काय मंत्री आहेत, काय करतायत. गंमत म्हणजे अशा प्रकारच्या नॅरेटिव्हनी विरोधी पक्षाच्या या नेत्यांना वाटतंय की सरकार डळमळीत होतंय, सरकार पडणार आहे किंवा सरकारविरुद्ध प्रचंड रोष निर्माण होतोय आणि याची जबरदस्त किंमत तिन्ही पक्षांना, म्हणजे भाजपाला सगळ्यात जास्त, पण भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आणि भाजपाच्या खालोखाल शिवसेनेला चुकवावी लागणार आहे महापालिकाच्या निवडणुकात आणि त्याच्यानंतर पुढील विधानसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांना जबरदस्त किंमत चुकवावी लागणार आहे. मला असं वाटतं की अशा प्रकारच्या वल्गना, म्हणजे रोज संजय राऊत तर सांगत असतात कोणाकोणाचे राजीनामे होणार आहेत, कोणाकोणाला अटक होणार आहे, 8 जणांचे राजीनामे घेतले जाणार आहेत. त्यातलं प्रत्यक्षात झालं काहीच नाही, फक्त एक धनंजय मुंडेंचा आधी राजीनामा झाला आणि त्याच्यातही त्यांनी काहीतरी त्यांच्या डोळ्यांचा आजार वगैरे या कारणाखाली राजीनामा दिला वाल्मिक कराड प्रकरणानंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माणिकराव कोकाटेंचा खाते बदल झालेला आहे. पण हे वगळता काहीही झालेलं नाही आहे. जरी माध्यमांनी असं चित्र उभं केलं असलं की देवेंद्र फडणवीस फार परेशान आहेत, संत्रस्त आहेत, कंटाळलेले आहेत की काय मंत्री माझ्या मंत्रिमंडळात, पण प्रत्यक्षात सगळ्यात जास्त तर तेच एन्जॉय करत असतील. कारण अशा प्रकारच्या वायफळ गोष्टींवर चर्चा चालू राहिली तर पुढचे 5 वर्ष त्यांना, म्हणून ते त्याविषयी विधानसभेत का विधान परिषदेत म्हणले की आता 2029 पर्यंत काही टेन्शन नाही, तुम्हाला यायचं असेल तर जागा, अर्थात ते मस्करीचा भाग होता, पण 2029 पर्यंत काही टेन्शन नाही, कारण विरोधी पक्ष असे मुद्दे जर घेऊन रोजच्या रोज काहीतरी वातावरण तापवणार असेल. आता त्या हत्तीणीचा मुद्दा आला की त्या हत्तीणीला त्या वंतारामध्ये कशाला पाठवलं, काय केलं, म्हणजे या सगळ्यांनी राज्याचं राजकारण ढवळून निघणार आहे का, का कुठले मुद्दे न मिळाल्यामुळे जी वैफल्यग्रस्तता आलेली आहे त्याचा हा भाग आहे. मला असं वाटतं, आणि मी मागेही याचा एकदा उल्लेख केला होता की एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, सगळेच ठिकाणी म्हणजे केंद्रातही आणि राज्यातही सत्तेचं अधिकाधिक केंद्रीकरण होत चाललेलं आहे. तुम्ही मोदी सरकारमध्येही बघा, ज्या मंत्र्यांचं नाव चर्चेत राहतं ते अमित शाह वगळले तर पण सगळ्यात जास्त चर्चा कोणाची होते? डॉक्टर जयशंकर, नंतर अश्विनी वैष्णव, हरदीप सिंग पुरी, म्हणजे जे लोकनेते नाही आहेत, जे आधी सनदी अधिकारी होते किंवा मागील दाराने जे सत्तेवर सरकारमध्ये आलेले आहेत, त्यांचं सगळ्यात जास्त कामाची चर्चा होते, कौतुक होतं वाईट अर्थाने. त्यातल्या त्यात निर्मला सीतारामन यांची चर्चा होते, त्यांना ट्रोल केलं जातं. पण ते वगळता बाकी मोदी सरकारमध्ये जे मंत्री आहेत, म्हणजे रामदास आठवले नेमकं आत्ता काय काम करतायत त्याची कोणी चर्चाही करत नाही, दखलही घेतली जात नाही. आणि फक्त रामदास आठवलेच नाही, पण इतरही अनेक मंत्री आहेत की जे मोदी सरकारमध्ये आहेत हेच लोकांना माहिती नाही आहे, त्यांचं नाव कधी ऐकूही येत नाही. याचं कारण म्हणजे सत्तेचं केंद्रीकरण झालेलं आहे. PMO म्हणजे पंतप्रधान कार्यालय हे सगळ्या गोष्टीचं सूत्रसंचालन करते आणि त्यामुळे वेगवेगळ्या मंत्र्यांना जे अधिकार होते, त्यांना जे स्वातंत्र्य होतं, आणि हे स्वातंत्र्य खास करून जेव्हा आघाडी सरकार असतं आणि जेव्हा 5 खासदार असलेले, 10 खासदार असलेले पक्ष सरकारचं भवितव्य त्यांच्या हातात असतं, तेव्हा तर मग हे अधिकार कमालीचे वाढतात आणि मग त्याच्यातनं रसरशीत गोष्टी बाहेर येऊ शकतात. महाराष्ट्रात जरी आघाडी सरकार असलं तरी भाजपा स्वबळावर सत्तेच्या इतका जवळ आहे की तो सहज स्वबळावरही सत्ता मिळवू शकेल. म्हणजे जिथे एवढे मोठे शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटले तिथे आणखीन उरलेले पक्ष फुटणं आणि हे होणं त्याला काही फार, पण भाजपा ते आता करणार नाही कारण सत्तेच्या तो इतका जवळ आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्षांना चांगलं संख्याबळ आहे आणि त्यामुळे जरी हे आघाडी सरकार असलं तरी असं नाही आहे की कुठल्या पक्षामुळे कुठला सरकार धोक्यात येतंय. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, या तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते अनुभवी आहेत, त्यांना आपल्याकडे नेमकी कोणती खाती आहेत, त्यांचं काय काम आहे, आपण काय करू शकतो, काय करू शकत नाही याची पूर्ण जाणीव आहे. त्यातल्या त्यात थोडासा कमी अनुभव एकनाथ शिंदेंना असतील, पण तेही मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्याच्या आधीही फडणवीस सरकारमध्ये आणि उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये त्यांनी महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या असल्यामुळे तेही आता सरावलेले आहेत. अजितदादा तर वेटरन आहेत, सगळ्यात अनुभवी आहेत, पण उपमुख्यमंत्री पदावर आहेत. देवेंद्र फडणवीस आमदारकीला त्यांच्या जवळपास आता 25 वर्ष होऊन गेलेली आहे. त्यामुळे सगळेजण सत्ता व्यवस्था प्रशासन कसं चालतं हे चांगली खडानखडा माहिती असलेले आहेत आणि त्यामुळे जे सत्तेचं जे सगळं काही वाटप आणि हे होतं हे बेसिकली या तिघांमध्ये होतं आहे. हे तिघंजणं सगळं सांभाळून घेत आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे तसंही फार खालपर्यंत झिरपण्यासारखं उरलेलं नाही आहे, कारण ही लाडकी बहीणच एवढे पैसे काढून घेते की मग बाकीच्या गोष्टींसाठी मनमौजीपणाने, मनमानीपणाने खर्च करण्यासारखं काही उरत नाही. प्रसिद्धी यंत्रणा पूर्वी तुम्ही देवेंद्र फडणवीस टर्म 1 एक पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना आणि दुसऱ्यांदा मुख्यमंत्री असताना, पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना बाकीचे मंत्री काय करतायत, याच्यामध्ये एकनाथराव खडसे असतील, विनोद तावडे असतील, पंकजा मुंडे असतील, गिरीश महाजन असतील. गिरीश महाजन तेव्हा फुल लाईमलाईटमध्ये होते. आता गिरीश महाजनचं नावही आत्ताच्या याच्यामध्ये आलं आणि ते विरोधकांनी त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, ती गोष्ट वेगळी. पण आता मी जसं म्हटलेलं तसं आता खडसेंचंही प्रकरण शांत झालं आणि गिरीश महाजनांचंही शांत झालं, त्यामुळे याची चर्चा आता विरोधी पक्ष फारसं करणार नाही. पण गिरीश महाजनही पहिल्या टर्मच्या तुलनेत तसे शांत आहेत. याचं कारण केंद्राप्रमाणे महाराष्ट्रातही सत्तेचं केंद्रीकरण झालेलं आहे आणि हे जे तीन नेते आहेत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा, हे त्यांची त्यांची कामं करत आहेत. आणि मग ही कामं करत असताना जर विरोधी पक्षाचे नेते त्यांना लक्ष्य करण्याच्या ऐवजी त्यांच्या खात्यात काय भ्रष्टाचार होतोय, कुठे पाणी मुरतंय, कुठल्या योजनेवर अव्वाच्या सव्वा खर्च झालाय किंवा खर्च झालाय आणि काम झालं नाही आहे, अशा काही गोष्टींची चौकशी करून किंवा शोधपत्रकार महाराष्ट्रातले शोध घेऊन त्याचं जर वार्तांकन करत असतं तर हे सरकार अडचणीत येऊ शकलं असतं. पण त्याच्याऐवजी संजय राऊत, रोहित पवार हे ज्या प्रकारचा टाइमपास करतायत रोज आणि त्यांना वाटतंय की आपण फार मोठं जग हादरवून सोडलेलं आहे. ती रावणाची गोष्ट आपल्याला आठवत असेलच, म्हणजे गोकर्ण महाबळेश्वराची गोष्ट आहे अर्थात, पण त्यातला एक गोष्टीचा पहिला भाग सांगतो की रावणाने वल्गना केली होती की मी आपल्या आईसाठी अख्खा हिमालयच, अख्खं कैलास पर्वतच उचलून आणतो लंकेला. आणि त्याच्यासाठी रावण तिथे हिमालयाच्या इथे गेला आणि त्यांनी हात घातले आतमध्ये आणि कैलास पर्वत, कैलास शिखर उचकटायचा म्हणजे उचलायचा प्रयत्न करायला लागला आणि त्यामुळे पर्वत हालायला लागला. सगळेजण घाबरले, लोक म्हणायला लागले काय चाललंय इथे, म्हणजे भगवान शंकर जिथे त्यांचं जे स्थान आहे तेच जर डळमळीत व्हायला लागलं तर कोणावर विश्वास ठेवायचा. आणि मग माता पार्वती देखील शंकरांना म्हणते काय चाललंय हे, म्हणजे कसला हादरे बसतायत. आणि शंकर भगवान म्हणतात की हे रावण माझा भक्त आहे, तो भक्तीने खेळतोय, खेळू दे त्याला. मग ते फक्त आपला हात खाली ठेवतात, हात खाली ठेवल्यावर ते शिखर खाली बसतं आणि रावणाची मान त्याच्यात अडकते. आता जे चालू आहे ते अशातलाच भाग आहे. मला असं वाटतं 2029 सालच्या निवडणुका होतील, त्या निवडणुकांमध्ये त्या निवडणुका कोणत्या मुद्द्यावर लढल्या जाणार आहेत, तर त्या निवडणुका या तिसरी मुंबई आणि चौथी मुंबईचं स्थान काय असणार आहे? तिसरी मुंबई तोपर्यंत झाली असेल. मेट्रो जी काही 350-400 किलोमीटर बांधतात त्यातली किती लांबीची मेट्रो सुरू झाली असेल? मुंबई, मी आधी मुंबईपुरतं बोलतोय, मग बाकीच्या बाबतही बोलीन. पण जो कोस्टल रोड बांधतायत तो कितपर्यंत बांधून झाला असेल? दुसऱ्या विमानतळावरनं मुंबईच्या किती विमानं उडत असतील? मिसिंग लिंक पूर्ण झाल्यावर पुढे काय होणार असेल? वाढवण बंदर आकारास आलं असेल का किंवा कितपत आकारास आलं असेल? बुलेट ट्रेन धावू लागली असेल का? कारण 28 सालचं शेड्यूल त्याचा पहिल्या टप्प्याचं लॉन्चिंग आहे. जे शेतकऱ्यांना सौर ऊर्जेच्याद्वारे एक वेगळी ग्रीडनी वीज पुरवठा करायचा आहे ते झालं असेल का? जे कोकणात जाणारं अतिरिक्त पाणी लिफ्ट करून गोदावरी बेसिनमध्ये टाकून त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या शेतीला काही फायदा झाला आहे का? विदर्भात जे कापूस पिकतो तिथे नवीन टेक्स्टाईल आणि हे किती उद्योग आलेत, किती रोजगार झालेत? शक्तिपीठ महामार्गाचं कुठपर्यंत काम होत आलंय? आणि त्याच्या पलीकडे जाऊन जे अस्मितेचे मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये हे जे बांगलादेशी घुसखोर आले त्यांच्याविरुद्ध कोणती कारवाई झालेली आहे? जे गावागावात धर्मांतरणाचे प्रकार चालू आहेत त्याला थांबवण्यात सरकार यशस्वी ठरतंय का नाही? अशा प्रकारची जी गुन्हेगारी धर्माच्या नावावर केली जाते तिला रोखण्यात सरकारला यश मिळतंय का? तिथे सरकार बुलडोजर चालवतंय का? या मुद्द्यांवर निवडणुका लढणार आहेत संजय शिरसाट, संजय गायकवाड, मग कोणी लुंगी बनियानमध्ये कोणाला मारलं आणि कोणी ग्रामसेवकाला कानफटात मारायची भाषा केली आणि याची चर्चा जरी पुढची 4 वर्ष चालू ठेवली माध्यमांनी, चहा बिस्किट पत्रकारांनी 4 वर्ष बिस्किटं खाऊन रोज याची चर्चा चालू ठेवली तरी लोक जेव्हा मतदानाला बाहेर पडणार आहेत तेव्हा या मुद्द्यावर मतदान करणार नाही आहेत. कारण जोपर्यंत मी पहिले उल्लेख केलेल्या गोष्टी होत आहेत तोपर्यंत बाकीच्या गोष्टींना काही फारसा धोका नाही आहे. हे जोपर्यंत यांना समजत नाही तोपर्यंत हे असेच गंडत राहणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.